ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
आगामी विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्षांची मोर्चेबांधणी सुरू असून वंचित बहुजन आघाडीनेही आपापल्या स्तरावर तयारीला सुरुवात केली आहे. यातच आता वंचित बहुजन आघाडीला विधानसभा निवडणुका लढण्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोग सचिवालयाकडून एक पत्र जारी करण्यात आले. त्यामध्ये दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वंचित बहुजन आघाडीला विधानसभा निवडणुकीत राज्यातील सर्व विधानसभा मतदारसंघात गॅस सिलेंडर हे चिन्ह दिल्याचे घोषित केले. केंद्रीय निवडणूक आयुक्तांनी वंचित बहुजन आघाडी या पक्षाला येणाऱ्या विधानसभेसाठी महाराष्ट्रभर गॅस सिलेंडर हे चिन्ह जाहीर झाल्यानंतर अंबरनाथ पश्चिम वंचित बहुजन आघाडी मध्यवर्ती कार्यालय या ठिकाणी रविवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी उल्हासनगर पूर्वचे प्रमुख पदाधिकारी व अंबरनाथ शहराच्या काही पदाधिकाऱ्यांमध्ये जल्लोष साजरा करण्यात आला. तसेच कार्यालयात उपस्थित प्रमुख कार्यकर्त्यांनी एकमेकांना पेढे भरून आनंद व्यक्त केला. तसेच आगामी विधानसभा निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर उल्हासनगर व अंबरनाथ शहरात पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त भावी आमदार सारंग थोरात यांचे जागोजागी बॅनर लागले होते. सध्या स्थितीत पक्षाकडून अधिकृत उमेदवार म्हणून जाहीर झाले नसून सारंग थोरात यांनी बॅनरबाजी करत अंबरनाथ व उल्हासनगर शहर अध्यक्षांना विश्वासात न घेता कार्यकर्त्यांमध्ये संग्राम निर्माण करण्याचा प्रयत्न केला. या संदर्भात वंचित बहुजन आघाडीच्या नेत्या रेखाताई यांच्याकडे चर्चा केली असता त्यांनी उमेदवार जाहीर केली नसल्याचे सांगितले. उमेदवारी जाहीर झाल्याशिवाय भावी आमदार म्हणून कुठेही उल्लेख करता येत नाही. तुम्ही स्थानिक लेवलला या संदर्भात चर्चा करून निर्णय घ्यावा, असेही त्यांनी सांगितले. त्या संदर्भात अंबरनाथ व उल्हासनगर प्रमुख कार्यकर्त्यांमध्ये बैठक घेऊन चर्चा करण्यात आली. या बैठकीत सारंग थोरात यांना समज द्यावी आणि दोन दिवसात अध्यक्षांना लेखी पत्र द्यावे. तसेच सारंग थोरात हे पुढचं पाऊल घेण्याआधी अध्यक्षांना विश्वासात न घेतल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असेही या बैठकीत ठराव मंजूर झाला. सदर प्रसंगी अंबरनाथ शहराध्यक्ष नरेश गायकवाड, उपाध्यक्ष दिलीप सोनकांबळे, संघटक बंधू नागवंशी, बेबी मडिखांबे, दिवाण छप्परबंद, माजी महासचिव अक्षय माने, हरीश गुप्ता, तसेच उल्हासनगर शहर पूर्वचे अध्यक्ष शेषराव वाघमारे, उपाध्यक्ष किशोर पाटील, संघटक प्रकाशजी शिरसाट, महासचिव रमेश गायकवाड, महेंद्र अहिरे, युवक आघाडीचे कन्या शेलके, वार्ड अध्यक्ष दीपक आढाव यांच्यासह आदी पदाधिकारी उपस्थित होते.
मुंबई वार्ता प्रतिनिधी अंबरनाथ.
वंचित बहुजन आघाडीला सिलेंडर चिन्ह प्राप्त झालेले आहे.
अत्यंत आनंदाची बातमी आहे वंचित बहुजन आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांसाठी, कार्यकर्त्यांसाठी. मागच्या वेळेससुद्धा वंचित बहुजन आघाडी हा प्रत्येक गॅस सिलेंडर हा प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचलेला निशाणी आहे आणि ती निशाणी पुन्हा आम्हाला मिळाल्याबद्दल अंबरनाथ विधानसभेमध्ये आम्ही आज ते मोठ्या उत्साहाने ते सिलेंडरचं निशाणी मिळाल्याबद्दल आम्ही ते एकमेकांसाठी तोंड गोड करून साजरं करतो.
पक्षाकडून काही भावी आमदार म्हणून बॅनर लागले, त्यांना आमदारकी भेटली आहे का पक्षाकडून? ते त्यावर काय प्रतिक्रिया आहे तुमची?
खरं तर वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्राच्या वतीने आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये कुठेच कोणत्याही विधानसभेचे आमदार जाहीर केलेले नाही आहेत. आताच आम्ही काल महाराष्ट्राच्या अध्यक्षा आणि महाराष्ट्र कमिटीबद्दल चर्चा केली की बाबा आपल्याकडनं अशा प्रकारचे कोणाला काय भावी आमदार म्हणून आपण सुपूर्द केलेलं आहे का, तर पक्षाकडनं अशा कुठल्याच प्रकारची भावी आमदार म्हणून कोणाची आता नोंद झालेली नाही आहे किंवा कोणाचं नावही जाहीर झालेलं नाही आहे. हा अत्यंत खोडसल प्रकार आहे आणि पक्षाच्या वतीने दोन मागच्या लोकसभेपूर्वीच हे जाहीर करण्यात आलेलं होतं की बाबा कुठलाही कार्यकर्ता आपल्या नावापुढे भावी आमदार, भावी खासदार किंवा भावी नगरसेवक हे कोणाला लिहिता येणार नाही जोपर्यंत पक्ष डिक्लेअर करत नाही किंवा त्या त्या शहराचे अध्यक्ष असतील त्यांच्या माध्यमातून तो डिक्लेअर होणार नाही. हा खोडसल प्रकार आहे, हा जनतेमध्ये संभ्रम निर्माण करणारा प्रकार आहे आणि याच्यावरती लवकरात लवकर आम्ही पक्षश्रेष्ठींशी बोलून कारवाई करण्यात येईल.
परंतु पंधरा ऑगस्ट रोजी हा बॅनर लागलेला, पण आतापर्यंत तुम्ही काय करत होते आणि काय तो ॲक्शन घेतलं त्यावर?
ॲक्च्युली खरं तर आम्हालाच पंधरा ऑगस्टला समजलं सकाळी की बाबा अशा अशा प्रकारचे बॅनर लागलेले आहेत आणि मग सोळा तारखेला आम्ही पक्षश्रेष्ठींशी बोलणं केलं. माझा स्वतःचा त्याच्यावर बॅनर आहे, पण मला स्वतःला किंवा आमच्या कुठल्याच कार्यकर्त्यातल्या पदाधिकाऱ्याला माहिती नव्हतं की अशा प्रकारचे बॅनर लावलेले आहेत. त्याच्यासाठी आम्ही त्या संदर्भात तसं पत्र काढू आणि ते तुम्हालाही जाहीर करू कारवाईचं.
अंबरनाथमध्ये ज्या बॅनर भावी आमदाराचे बॅनर लागले त्याच्यावर पूर्व आणि पश्चिम शहराध्यक्षाचे फोटो लागलेले होते, त्यांना काही आपल्या पक्षामध्ये घेतलं आहे का नाही घेतलं आहे आणि काय त्यांची प्रतिक्रिया त्याबद्दल?
खरं तर ते दोन्ही महा माझे अध्यक्ष होते, दोघांनी आपल्या सदस्यपदाचा काही राजीनामा दिलेला नाही आहे, परंतु ते आता शहराचे कुठलेही पदाधिकारी नाही आहेत. त्यांना अशा प्रकारचे बॅनरवरती येऊन स्टंट करणं हा जनतेमध्ये किंवा इथल्या लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा हा अत्यंत केविलवाणा प्रकार आहे. त्याचा लवकरात लवकर आम्ही त्यांना जाब विचारू. अशा प्रकारे त्यांना बॅनर शहराध्यक्ष इथे असताना किंवा इथल्या विधानसभेमध्ये दोन प्रामुख्याने दोन शहरं येतात, उल्हासनगर आणि अंबरनाथ. तर या दोन्ही शहर अध्यक्षांना न विचारात घेताना विधान जर तुम्ही भावी आमदार म्हणून विधानसभेचा जर तिथे उल्लेख करता तर दोन्ही शहराच्या पदाधिकाऱ्यांना विचारात घेऊनच हे केलं पाहिजे. या त्यांनी ते चुकीचं केलेलं आहे. आम्ही दोन्ही शहर अध्यक्ष मिळून त्याच्यावरती चर्चा करू आणि योग्य ती कारवाई पक्षाकडून कशी करता येईल. आणि तुमच्या माध्यमातून सांगतो, यापुढे कुठलाही पदाधिकारी पक्षाचा किंवा कार्यकर्ता असा जर कोणता प्रकार करणार असेल तर त्याला योग्य ती कारवाई आम्ही शंभर टक्के करणार.
चिन्ह जाहीर झालेले आहे, त्या संदर्भात आपण काय माहिती देणार?
अ, खरोखरच अ, आनंदाची बात आहे. अ, परवाच अ, भारतीय निवडणूक आयोगाने वंचित बहुजन आघाडीसाठी अ, पूर्ण महाराष्ट्रावर अ, सिलेंडरची निशाणी अशी जाहीर केलेली आहे. वंचित बहुजन आघाडीसाठी अ, कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये अत्यंत अ, आनंदाचं वातावरण आले- झालेलं आहे. आणि त्याच अ, हेतूने आज आम्ही अ, अंबरनाथचे शहर अध्यक्ष व आमचे सोनकांबळे साहेब यांची उल्हासनगर शहरात काही प्रमुख पदाधिकाऱ्यांनी त्यांची भेट घेतली आणि आम्ही एक दुसऱ्याला मिठाई अ, तो- भरून एक आनंद उत्सव साजरा केलेला आहे. आणि खरोखरच येणाऱ्या निवडणुकीमध्ये अ, गॅस सिलेंडरच्या निशाणीमुळे आम्हाला चांगल्या प्रकारे यश प्राप्त होईल असा आम्हाला विश्वास वाटतो.
अ, विधानसभा निवडणूक ल- डोळ्यावर स- ठेवून भावी आमदार यांचे बॅनर लागलेले आहेत, ते आपल्या पक्षामध्ये क- म्हणजे तुमच्या अध्यक्षतेखाली भावी आमदार आहेत का फक्त नावासाठी आहेत? कारण की आपले पण फोटो त्याच्यावर आहेत.
खरं तर हा प्रकार अत्यंत निंदनीय आहे. कारण असं आहे का सध्या तरी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर असतील किंवा आमचे अ, आदरणीय रेखाताई ठाकूर प्रदेशाध्यक्ष असेल, त्यांनी असे कुठल्याही प्रकारे कुठल्याही उमेदवाराचं नाव जाहीर केलेलं नाही आहे. आणि असं असताना देखील काही लोक स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा अ, पक्षाला बदनाम करण्यासाठी काही असे कृत्य करत असतात आणि त्याच्यातला त्याच्यातला हा एक भाग आहे. अ, मी उल्हासनगर शहर अध्यक्ष असताना मला देखील माहिती नाही, त्याच्यामध्ये माझाही फोटो नाही आणि अनेक बॅनर पाठीमागे लागले, त्याच्यामध्ये जे अ, अधिकृत पदाधिकारी आहेत त्यांचे देखील बॅनर नसतात. म्हणून आम्ही अ, प्रदेश अध्यक्षांशी काल अ, अध्यक्ष महोदयाने आम्ही बोललो, त्यांनी आम्हाला तुम्ही अ, तुमच्या लेवलला तुम्ही त्याच्यावर निर्णय घ्या आणि आम्हाला कळवा असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. त्या पद्धतीने आम्ही चर्चा केलेली आहे आणि आम्ही त्याच्यावर लवकरच दोन दिवसामध्ये चांगला एक निर्णय घेऊन आम्ही त्याच्या कारवाईसाठी वरिष्ठांना कळवणार आहोत.